कल्याण जवळील आंबिवली परिसरात धक्कादायक प्रकार अघोरी विद्येच्या नावाखाली मुलीवर लैंगिक अत्याचार बोंदूबाबाचे संताप जनक कृत्य बोंदूबाबाचे नाव अरविंद जाधव हो, खडकपाडा पोलीस ठाण्यात बोंदूबाबा विरोधात गुन्हा दाखल काय सांगशील काय प्रकार झाला मी एका बाबाकडे गेले होते त्यांचं नाव आहे अरविंद जाधव मोन्या गावात राहतात ते तर त्यांच्याकडे मी माझ्या फॅमिली साठी गेले होते घराचे थोडे घरामध्ये थोडे प्रॉब्लेम होता ते सॉल्व करण्यासाठी मी तिकडे गेले पण त्या बाबांनी माझ्यासोबत खूप घाण्याडऱ्या प्रकाराने आत्कृत्य केले म्हणजे की मी माझ्या रिलेटिव्हला घेऊन गेले होते एका रूममध्ये मला बसवलं त्याच्यानंतरनं तिथे मला बोलले पहिले की हो तू खूप प्रॉब्लेममध्ये मला दिसतंय तू टेन्शन नको घेऊस मी तुझ्या सगळ्या अडचणी दूर करेल असं बोलले त्याच्यानंतरनं माझे जे रिलटिव रिलेटिव्ह होते माझ्यासोबत त्यांना ते बोलले की तुम्ही बाहेर जावा आणि मला एकटीला तिथे आतमध्ये बसून घेतलं आणि आतमध्ये बसून घेतल्यानंतरनं माझ्यासोबत बोलवत होते की तू खूप प्रॉब्लेममध्ये तुझ्या अडचणी मी दूर करेल अशा प्रकारे ते पूर्ण माझ्या बॉडीला टच करत होते म्हणजे फर्स्ट मला पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण बॉडीला टच केले ऑल टचिंग विथ प्रायव्हेट पार्ट असं पूर्ण बॉडीला टचिंग केलं त्यांनी आणि त्याच्यानंतर ना मला धमकीसुद्धा दिली की हे तू जर कोणाला बाहेर सांगितलंच तर तुझ्यासोबत खूप वाईट होईल आणि तुझ्या फॅमिलीसोबत पण खूप वाईट करेल मी आता मी पोलीस स्टेशन मध्ये आले काल पस, काल त्यांच्यावर एफ आर केली पण अजूनही त्या आरोपीला अटक केलेली नाहीये आणि पोलीस वाले बोलतात की नवीन कायद्यानुसार मी आट, आम्ही अटक नाही करू शकत माझी मागणी की त्याला अटक करावं मला न्याय पाहिजे बस खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही एक विनयभंगचा गुन्हा दाखल केलेला असून तो गुन्हा अंबली परिसरातील आहे आणि एक व्यक्ती जे पन्नास वर्षाचा आहे त्याच्याकडे त्याच्या अडचणी सांगायला गेली महिला आणि तो विनयभंग केला अशी तक्रार वरून आपण तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे तसंच आपण आव्हानही करत आहोत खडकपडा पोलीस स्टेशनकडून महिलांबाबतीत काही अडचण असेल तर तात्काळ संपर्क करा नमस्कार सर कसा प्रकारे काय काय अडचण होती आणि काय अडचणी गेली जे पीडित मुलगी आहे तिच्या कुटुंबातील व्यक्तीचं अडचण होती आणि ती शेअर करायला गेली होती सांगत होती त्यावेळी ते, ते प्रकार झालेला आहे त्याप्रमाणे सविस्तर तपास चालू आहे तपास करू आणि कारवाई चालू आहे अद्यापर्यंत आम्हाला कुठलीही दुसरी काही तक्रार आलेली नाही एकच आहे तरी आम्ही त्या अँगलनं तपास करत आहोत सविस्तर आपण आता गुन्हा दाखल केलेला आहे त्या अनुषंगाने नक्की कसा कसा प्रकार काय आणि कशासाठी गेलो संदर्भात आपण तात्काळ तपास करत आहोत